हाय, हॅलो, नमस्ते. मी मिनल आणि तुमच्या सर्वांचं आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहेत. तर आज आहेत गुडीपाडवा, तर मराठी नवीन वर्ष आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर हे वर्ष तुम्हाला सगळ्यांना खूप आनंदाचं आणि सुखाचं आणि भरभराटीचं जावो. तर आता इथे ब्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि इथे बघू शकतात पूजा करायची आहेत. तर मी कशी दिसते ते पण मला कमेंट करून सांगा. तर साडी घातलीत मी आणि आज फुल ब्लॉग साडीवरच शूट केलेलं आहेत. तर पूर्ण घरातली जी कामं आहेत मी साडीवरच साडी घालूनच केलेली आहेत. तर साडी घातल्यावरती खूप म्हणजे अनकम्फर्टेबल होतं. साडी घातल्यानंतर नवीन साडी असल्यामुळे आपण साडीलासुद्धा जपत असतो आणि तसंच एकीकडे कामसुद्धा चालू होतं. तर ब्लॉगिंग स्टार्ट केलेली आहेत आणि इथे आता गुढी उभारायची आहेत. तर गुढीचं सगळं तयार करून घेतलेलं आहेत मी आणि इथे गुढी लावायची होती. तर बाकीची सगळी घरातली सकाळची कामं सर्व झालेली होती आणि आता या गुढी लावून घेते, त्यानंतर स्वयंपाकाला तयारी करते. तर आजचा जो दिवस आहे तो खूप स्पेशल आहे. म्हणजे मी आज तुमच्यासोबत साडीवरती ब्लॉग बनवलेला. तर मी कधी साडीवरती ब्लॉगिंग नाहीच केलेली. तर मग साडी घालून आज पूर्ण कामं करणार आहेत मी घरातली आणि त्याचबरोबर स्वयंपाकसुद्धा बनवायचा आहेत अजून. तर आता इथे बघा गुढी छान लावून झालेली आहे. तर गुढीपाडवा का साजरी केला जातो? कारण नववर्षाचा पहिला दिवस आहे आणि हा सण दरवर्षी चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. तसंच मराठी नववर्षाचे स्वागत करण्यासाठी घराच्या दारासमोर आपण गुढी उभारतो. असं म्हणतात की या दिवशी भगवान श्रीराम 14 वर्षाच्या वनवासानंतर अयोध्येत परतले, तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी हा उत्सव साजरा केला गेला होता. आणि हो, तसंच गुढीपाडवा हा सण 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी लोक पारंपरिक वेशभूषा करतात, नवीन कार्याचा शुभारंभ आणि नवीन वस्तूसुद्धा खरेदी करतात. तर बघा इथे छान आता शिवांशनीसुद्धा अशी छान पूजा करून घेतलेली आहे. तर गुढीचं छान असं गुढी छान पूजा करून झालेली होती आणि इथे आता मी थोडेसे फोटो काढून घेतलेले आहेत गुढीच्या इथे. तर गुढीची छान पूजा वगैरे झाली आणि त्यानंतर किचनमध्ये आली. किचनमध्ये आल्यानंतर लगेचच स्वयंपाकाला लागली, कारण खूप लेट होत होतं आणि संध्याकाळी आम्हाला यांच्या मित्राच्या ओपनिंगसाठी सुद्धा जायचं होतं. त्यामुळे स्वयंपाक त्यांनी सांगितलं होतं की अगदी थोडाच लाव आणि कसं शक्यतो उन्हाळा चालू आहे तर जेवण दुपारचं जास्त जात नाहीत आणि कमी खावंसं वाटतं. आणि त्यातले त्यात पुरणपोळी करायची होती, पण मग पुरणपोळीसाठी तितका टाईमही नव्हता आणि आम्हाला संध्याकाळी जाण्यासाठी जायचंसुद्धा होतं. आणि त्यातले त्यात भूकसुद्धा म्हणजे पुरणपोळी जास्त करून शक्यतो कोणी खातच नाही, त्यांना तर आवडतच नाही. म्हणून म्हटलं मग आपण पुरणपोळीच्या ऐवजी आपण पुरी भाजी, पुरी बटाट्याची भाजी, वरण भात आणि श्रीखंड आणूया. तर असा स्वयंपाक बनवणार होते. तर इथे कुकर लावून घेतलेला आहेत आणि बटाटेसुद्धा लावलेले होते त्यामध्येच. तर त्यांना चहा बनवायचा होता, तर एकीकडे चहासुद्धा बनवायला घेतलेला होता. आणि तसंच आता ओट्यावरती खूप पसारा झालेला होता, ओट्यावरती खूप भांडे पण निघालेले होते. तर ते पण काम चालू होतं एकीकडे आणि मला थोडंसुद्धा म्हणजे टाईम नव्हता, तर सारखं एक ना एक काम चालूच होतं आज दिवसभर. तर सकाळपासूनची कामं आवरलेली आणि त्यानंतर मग आता इथे किचनमधली कामे आवरून घेत होती. तर सुट्टीचा दिवस असला की असाच रुटीन जातो. तर सगळी कामे हळूहळू चालत असतात आणि धावपळ असते. तर खूप धावपळ होत होती आणि एकीकडे आता इथे किचनमध्ये फोडणी द्यायची होती, तर फोडणीचीसुद्धा तयारी करून घेत होती. तर छान अशी फोडणी देण्यासाठी टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता असं छान सगळं रेडी करून घेतलं. आणि बटाट्याचीसुद्धा भाजी बनवायची होती, त्याच्यासाठी सुद्धा हिरवी मिरची लसूणची पेस्ट करून घेतली, म्हणजे झटपट फोडणी देता येईल. तर त्यात साडी घातल्यामुळे थोडं काम स्लो होत होतं, कारण साडीवरती सुचत नाही काम करायला. आणि तरीसुद्धा मला म्हणजे आज साडी वेअर करायची होती. तर एकीकडे आता छान असे स्वयंपाक चालू होता. आणि बघा ही माझी देवपूजा आजची. तर कशी वाटली माझी देवपूजा ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि त्यानंतर किचनमध्ये फोडणीचंसुद्धा तयारी झालेली होती आणि पीठ मळून घेत होती पुऱ्यांसाठी. तर पीठसुद्धा इथे छान मळून झालेलं होतं. आणि किचन ओट्यावरती इतके भांडे निघालेले होते की पूर्ण ओटा पूर्ण भरला होता भांड्यांनी. आणि इतका मोठा किचन ओटा असूनसुद्धा कमी पडत होता आणि भांडेसुद्धा घासायचे होते एकीकडे. तर पहिले स्वयंपाक करून घेतला, त्यानंतर मग लगेचच भांडे थोडे थोडे आवरून घेतले. तर इथे आता फोडणी द्यायची तयारी चालू होती. तर वरणाला छान असं घसटून घेत होती. तर आजचा जो साडी लुक आहे आणि जो मेकअपसुद्धा केलेला आहे तो स्वतःच केलेला आहे मी मेकअप. आणि स्वतःचा म्हणजे मेकअप मला जमतो करायला आणि प्रोफेशनलीसुद्धा जमतो मला करायला. तर मी माझा मेकअप मीच केलेला होता आणि मेकअप लुकसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत लवकरच. आणि हो, ज्या ताई चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा, म्हणजे तुम्हाला डेली व्हिडिओ बघायला मिळतील. तर इथे बघा एकीकडे स्वयंपाक चालू होता आणि इतकी तहान लागली, उन्हाळ्यामुळे खूप पाणी प्यावंसं वाटतं, खूप सारखी सारखी तहान लागते. तर कामामध्ये पाणी प्यायचीसुद्धा म्हणजे सवड नसते आणि लक्षातसुद्धा राहत नाही पाणी प्यायचं. खूप तहान लागलेली होती, तर एकीकडे पाणी पिलं आणि लगेचच स्वयंपाकाला लागली. तर फोडणी द्यायची होती, इथे नॉर्मल फोडणी देत होती. जिरे, मोहरी, हिरवी हिरवी मिरची, लसूण, टोमॅटो, कढीपत्ता अशी छान अशी फोडणी देऊन घेतली वरणाला. तर बघा इथे जो ही जी साडी आहे तर ही साडी माझ्या साखरपुड्याची आहेत, म्हणजे माझ्या मला सुपारीला ते सुपारीच्या कार्यक्रमासाठी त्यांनी आणलेली साडी आहे ती. तर कशी दिसते साडीवर ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि माझ्याकडे कोणते कोणते मंगळसूत्र आहेत, माझ्याकडे कोणते कोणते ज्वेलरी आहेत, तर माझ्याकडे मेकअपचे काय काय कलेक्शन आहे ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. तर पुढच्या ब्लॉगिंगमध्ये मी नक्कीच तुमच्यासोबत ते ब्लॉग घेऊनच येणार आहेत. तर फोडणी द्यायचं एकीकडे चालूच होतं काम आणि फोडणीचंसुद्धा असं म्हणजे उडत होतं, त्यामुळे थोडंसं जपूनच काम करत होते. तर कोणाकोणाला माझा मेकअप लुक बघायला आवडेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. मी नक्कीच तो ब्लॉग घेऊनच येईल तुमच्यासोबत, मेकअप कसा करायचा आणि प्रोफेशनली मी मेकअप कसा करते आणि नक्कीच छोट्या छोट्या टिप्स तुमच्यासोबत शेअर करेल, जेणेकरून तुम्हालासुद्धा ज्यांना मेकअप करता येत नाही त्यांनासुद्धा हेल्प होईल. तर सकाळची कामे म्हटली की सकाळचं पूर्ण घर माझं आवरून झालेलं, सकाळी लवकर उठलेली होती आणि त्यानंतर लगेचच पार्लरमध्ये गेली, ॲब्रो केल्या. त्यानंतर मार्केटमध्ये जाऊन फुलं वगैरे घेऊन आली. फुलांची माळसुद्धा मी घरीच तयार केलेली होती आणि त्यानंतर पूजा करण्यासाठी सुद्धा सगळी तयारी केली. तर फोडणी छान इथे देऊन झालेली होती वरणाला. तर एकीकडे बटाट्याची भाजी बनवायची होती, तर बटाट्याची अशी छान अशी भाजी बनवायची होती, जिरे मोहरी टाकलेली. त्यानंतर बटाट्याची भाजी बनवताना हिरवी मिरची लसूणची पेस्ट करून घेतली, कारण पेस्ट केल्यामुळे जी भाजीला चव येते ना तर ती खरंच खूप छान लागते तशी भाजी. तर आम्ही तशीच भाजी बनवत असतो. तर यांना हिरवी मिरची अशी कटिंग करून नाही आवडत, त्यामुळे मग हिरवी मिरची लसूण अशी बारीक करूनच वाटूनच घेऊन मी अशी फोडणी देत असते. तर टिफिनलासुद्धा हीच भाजी जास्त करून मी त्यांना देत असते, त्यांना आवडीची भाजी आहे ती. पुरणपोळीसुद्धा बनवायची होती, पण पुरणपोळीसाठी कसं झालं की टाईमच नव्हता आणि इतकं लेट झालेलं पूजेसाठी सुद्धा, स्वयंपाकासाठी सुद्धा. तर त्या कामामध्येच इतका टाईम गेलेला आणि त्यातल्या त्यात कसं आहे किचनमध्ये संडेचा किंवा इतर सणाचा दिवस असला की दिवस कसा जातो ते सुद्धा समजून येत नाही. दिवस अगदी झटपट टाईम जात असतो आणि आपल्याला कामामध्ये इतकं बिझी असतो की आपल्याला टाईमसुद्धा कळत नाही. तसंच माझा हा रुटीन होता कालचा. तर बघा एकीकडे छान अशा पुऱ्यांसाठी फोडणीसुद्धा देऊन झालेली होती आणि पुऱ्या बनवायच्या होत्या. तर पुऱ्यांच्या लाटीला छान बनवून घेतलेल्या होत्या आणि त्यांना सांगितलं की थोडंसं तुम्ही हेल्प करा, तर त्यांनीसुद्धा इथे पुरी तळण्यासाठी मला हेल्प केली होती आणि पुऱ्या त्यांनीच पूर्ण तळल्या होत्या. तर त्यांना पण जमतो स्वयंपाक, तर थोडी थोडी हेल्प ते मला करतच होते एकीकडे. तर बघा आता इथे पुऱ्यासुद्धा छान तळून झालेल्या होत्या आणि आता इथे नैवेद्य दाखवायचा होता.
तर नैवेद्य दाखवण्यासाठी ताट भरत होती आणि ते माझी थोडी हेल्प करत होते ब्लॉग बनवण्यासाठी. ते सुद्धा कॅमेरा तेच शूट करत होते कॅमेरामध्ये. तर कधी कधी त्यांच्या मूडवर डिपेंड असतं, कधी कधी ते मला हेल्प करतात ब्लॉगिंग बनवण्यासाठी. इतरवाईज मी स्टँडला लावूनच ब्लॉग शूट करत असते. तर इथे छान असं वरण बनवून घेतलं. त्यानंतर बटाट्याची भाजी, श्रीखंड, पुरी आणि वरण भातसुद्धा बनवलेला होता नैवेद्यासाठी. तर इथे छान असं ताट भरून घेते. तर एकीकडे ओट्यावर तुम्हाला खूप सारा पसारा दिसत असेल, थोडं इग्नोर करा, कारण कसं आहे आज खूप गर्दीचा म्हणजे गर्दी झालेली होती कामासाठी. तर किचन ओट्याकडे बिलकुल लक्ष नव्हतं, स्वयंपाक रेडी पाहिजे होता आणि नैवेद्यसुद्धा दाखवायचा होता. तर भूकसुद्धा लागलेली होती शिवांशला, मिस्टरांना, त्यामुळे कुठेच लक्ष नव्हतं माझं, स्वयंपाकातच लक्ष होतं. तर एकदा स्वयंपाक झाला की मग किचन ओटा आवरायला मोकळं होऊन जातं. तर श्रीखंड आणलेलं, तर श्रीखंड शिवांशला वाटलं की आईस्क्रीम आहे, तर शिवांशचं चाललं होतं की मला खायला दे, तर थोडंसं तो चाटून बघत होता. आणि त्यानंतर लगेचच मी इथे आता नैवेद्य दाखवते. तर एरवी तेच नैवेद्य दाखवतात, तर आज त्यांचं असं चाललं की तू ब्लॉगिंग बनवते आणि साडीसुद्धा नेसलेली, तर तूच नैवेद्य दाखव. तर ब्लॉग शूट करत होते ते एकीकडे. तर इथे शिवांशला इतकी भूक लागलेली होती की तो म्हणजे वाट बघत होता की कधी जेवायला मिळेल. तर त्याला सांगितलं थोडं थांब, आणि मग त्यानंतर लगेचच आम्ही नैवेद्य दाखवला आणि मग लगेच जेवणाला बसलो, जेवण करून घेतलं छान. आणि मग यानंतर मग आम्हाला लगेचच संध्याकाळी ओपनिंगसाठी सुद्धा जायचं होतं आणि मंदिरातसुद्धा जायचं होतं गंगेवरती. तर मग तिथेसुद्धा जायचं होतं, त्यामुळे मग झटपट आवरून घेतलं. पण तरीही इतका टाईम होऊन गेला आणि दुपारचा. तर त्यानंतर काय झालं की आम्ही लगेचच गेलो आणि मग ओट्यावरती जो पसारा होता तो तसाच राहिलेला. ते बोलले आता खूप लेट झालेलं आहे, तर तू आल्यावरती, तर त्यांचं असं चाललं होतं की तू आल्यावरती ओटा किचन क्लीन कर. तर त्यांना मी बोलली होती की मी किचन ओटा आवरूनच चलते, पण ते बोलले नाही तू आता चल, आपण आल्यावरती तू आवरून घे बाकीचं. तर त्यामुळे लगेचच निघालो आम्ही. आणि मग हा जो शूट केलेला आहे किचनचा, तर तो मी रात्री आल्यानंतर शूट केला आहे. मला यायला 10 वाजले होते. तर 10 वाजले आणि त्यानंतर आल्यावरती किचन ओट्यावरती इतका पसारा झालेला आणि ते बघून चिडचिडसुद्धा होत होती की खूप भांडे निघालेले. आणि मग त्यानंतर काय केलं की जी ज्वेलरी वगैरे होती, बांगड्या वगैरे होत्या गळ्यामध्ये जे हार वगैरे मंगळसूत्र होतं ते सगळं काढून घेतलं आणि मला फ्रेश व्हायला जायचं होतं, पण मग आधी असं ठरवलं की आपण सगळे भांडे क्लीन करून मग एकदा ओटा क्लीन झाला की मग आपल्याला स्वतःसुद्धा टाईम मिळेल. तर सगळी ज्वेलरी वगैरेच काढली आणि मग किचन ओट्यावरती इतका पसारा होता की लगेचच कामाला लागली आणि भांडी छान अशी घासून घेऊ म्हटलं पटपट. तर ओपनिंगसाठी गेल्यानंतर आम्हाला इतका तिथे टाईम झाला आणि यांच्या मित्राचंच होतं. तर काय होतं ना की बाहेर गेलं ना तर टाईम कळून येत नाही. तर तसंच आमचं झालं. 6 वाजेपासून गेलेलो आम्ही मंदिरामध्ये, केंद्रात गेलो स्वामी समर्थांच्या. त्यानंतर तुळजाभवानी मंदिरात गेलो, ते घनकर लेनमध्ये आहेत आणि तिथं आम्ही कायम जात असतो देवीला दर्शनासाठी कायम जात असतो. त्यानंतर केंद्रामध्ये गेलो. त्यानंतर मग यांची मित्राच्या ऑफिसचं जे त्यांचीसुद्धा ओपनिंग होती ऑफिसची, तर तिथे गेलो आणि तिथून मग येताना इतका टाईम होऊन गेला की मग घरी आल्यावरती काय सुचत नव्हतं मला की काय काम करून काय नाही. भांडे बघून इतकं चिडचिड होत होती, तर लगेचच भांडेसुद्धा क्लीन करून घेतले. तसेच ठेवायचे नव्हतेच मला रात्रभर, कारण काय होतं की दुसऱ्या दिवशी लगेच स्वयंपाक असतो आणि स्वयंपाकाचंसुद्धा आपल्याला सकाळी सकाळी स्वयंपाकाच्या वेळेस घाई राहते, त्यामुळे मला नाही म्हटलं, मी लगेचच क्लीन करून घेतलं. तसंही मी रात्रीचं ठेवत नाही भांडे. तर खूप सारे भांडे होते इथे, सकाळची, दुपारची आणि रात्रीची सुद्धा थोडीफार भांडी निघाली सगळी. आत्ता मी संध्याकाळी आल्यावरती क्लीन केली ओटा. तर इथे छान असे भांडे घासून घेतले आणि व्हिडिओ थोडीशी मी फास्ट केलेली आहेत. आणि इथं भांडे घासून झाल्यानंतर पटपट असे भांडे धुवून घेतलेले आहेत. भांडे बघू शकतात किती निघालेले होते, पूर्ण जाळीभर भांडे होते. आणि मग भांडे घासून झाले आणि लगेचच मग ओटा क्लीन करून घेतला. ओटा असं छान वायपरनेच क्लीन करते, कारण कपड्याने काय होतं की लगेच कपडा ओला असतो, त्यामुळे ओल्या याच्याने पुसल्याने ओला वास राहून जातो आणि खूपच वास येतो. तर तसं न करता मी लगेच वायपरने क्लीन करून घेतलं. तर ओटा छान, ओट्यावरची मी आधी भांडे घासून घेते. भांडे घासून झाली की मग ओटा पूर्ण मोकळा होऊन जातो आणि ओट्यावरती आणि किचनच्या बेसिंग भांड्यामध्ये सुद्धा भांडे राहत नाही. तर मोकळा असं झटपट ओटा पुसता येतो, किचन क्लीन करता येतो. ते झाल्यानंतर लगेचच आपण फ्री होऊन जातो. त्यामुळे मी सगळ्यात आधी भांडे घासते आणि मग त्यानंतर गॅस वगैरे पुसते. तर गॅस वगैरे छान इथेच पुसून घेतलेला होता आणि इथे सुद्धा स्टाईलवरती उडालेलं होतं, ते सुद्धा क्लीन करून घेतलं. तर माझे केस वगैरे तुम्ही बघू शकता, हेअरस्टाईल वगैरे सगळे इकडे तिकडे मेसी होऊन गेलेली होती. तर किचन ओटा पुसताना सगळं ओट्या गॅसच्या खालनंसुद्धा छान क्लीन करून घेते, कारण खालीसुद्धा फोडणीचं वगैरे उडालेलं असतं आणि मग ते तसंच राहून जातं. ते न करता मी रोजच्या रोज एक हात मारूनच घेते आणि ओटा छान असा पुसून घेतलेला आहे छान.
तर इथे कचऱ्यासाठी एक पिशवी असतीच माझी. दिवसभराचा जो पण काही कचरा होता तो याच्यामध्येच टाकून दिलेला होता. आणि इथे छान असा थोडासा हात मारून घेतला. तर थोडंसं असं इथे फोडणीचं वगैरे राहून गेलेलं, कडक होऊन गेलेलं होतं ते. तर ते छान असं आधी आधी क्लीन करून घेतलं, मग नंतर वायपरने ओढून घेतलं. तर सण वगैरे असला की माझी अशीच धावपळ असते आणि सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत असंच काम चालू असतं. रेग्युलरली तरी थोडंफार बसायला मिळतं, झोपायला मिळतं, तर तसं नसतं. इथं सण असला की दिवसभर आपलं काम चालू असतं, बायकांचं काही ना काही काम चालूच असतं. तर इथे बघा छान असं मी ओटा क्लीन करून घेतला. त्यानंतर बेसिंगचं भांडंसुद्धा असं छान घसणीने घसून घेतलेलं आहे आणि खूप चिकट झालेलं होतं आणि मग त्यावरती खूपच म्हणजे वाससुद्धा येत होता. बघा इथे जाळीवरती सुद्धा घाण झालेली होती, तीसुद्धा जाळीसुद्धा मी रोजच्या रोज क्लीन करते. जाळीच्या खालतीसुद्धा आपलं जे पाणी जायची जागा असते तिथंसुद्धा चिकट होऊ नये म्हणूनसुद्धा एक हात रोज मारूनच घेते. तर हा कचरा असा एक पिशवीमध्ये घातला, ओला कचरा होता सगळा, त्याला छान अशी गाठ मारून डस्टबिनमध्ये टाकून दिलेलं होतं. आणि इथं बेसिंगसुद्धा आता स्वच्छ आवरून घेतलं. तर आजचा असा होता माझा आजचा दिवस. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आणि हो, चॅनलला नवीन असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करा. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करा मला की तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग बघायला कोणता आवडेल. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते आणि भेटते मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.